नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बॅग दाखवणार आहे. म्हणजे आता मी जो वेअर केलेला ड्रेस आहे घातलेला, या ड्रेसचा मी कपडा थोडासा उरला होता, मग त्या कपड्यामधून ड्रेसवरती मॅचिंग अशी साईड बॅग दाखवणार आहे कशी शिवायची ते. त्यासाठी आजचा माझा व्हिडिओ पूर्ण बघा. म्हणजे जर तुम्ही घरी कपडे शिवत असाल तर तुम्ही ड्रेस शिवल्यानंतर थोडा जरी कपडा उरू शकतो, तर त्या कपड्यामधून तुम्हाला मॅचिंग अशी पर्स किंवा बॅग म्हणू शकता, तुम्ही तयार करू शकता. ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण समजून येईल की कशा पद्धतीने शिवायचं आणि तुम्ही घरी सुद्धा नक्की ट्राय करा.
आता इथं बघू शकता मी ड्रेसमधून अशा पद्धतीचा कपडा घेतलेला आहे आणि याचं मेजरमेंट सांगते मी एकदा. वीस बाय अकराचा असा एक भाग कट करून घ्यायचा, त्यानंतर तो भाग फोल्ड करून घ्यायचा आणि ओपन साईड आहे त्या साईडनं सात इंचवरती एक मार्क करून घ्यायची आणि सात इंच जिथं ये-, येत आहे तिथं आतमध्ये परत दोन इंचवरती एक मार्क करून घ्यायची आणि पूर्ण खालीपर्यंत दोन इंचची एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता इथं मुलगा थोडंसं कॅमेऱ्यासमोर डिस्टर्ब करत आहे, दुर्लक्ष करा. आता एक लाईन अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायची आणि एका साईडनं थोडंसं राऊंड शेपमध्ये आकार देऊन घ्यायचा आणि तो भाग कट करून घ्यायचा. आता इथं मी फक्त सिंगल कपडा कट करून घेत आहे. याच पद्धतीने अस्तरचा भाग कट करून घ्यायचा आणि मी इथं कॅनव्हासचा सुद्धा वापर करणार आहे. तुमच्याकडं असेल तर कॅनव्हास तुम्ही वापर करू शकता किंवा शॉपिंग बॅग असते किंवा कोणत्याही प्रकारची सॉफ्ट गोणी असते तिचा सुद्धा तुम्ही करू शकता. आता हा असा भाग कट करून घेतलेला आहे. ते यानंतर मी अस्तरचा भाग आणि कॅनव्हास त्याच मेजरमेंटप्रमाणे कट करून घेतलेला आहे, तीन भाग. तुमच्याकडं फोम असेल तो सुद्धा वापरू शकता, प्लॅस्टिक गोणी असते तिचा सुद्धा वापर करू शकता किंवा शॉपिंग बॅग असते तिचा सुद्धा तुम्ही यामध्ये वापर करू शकता. आता हे भाग कसे जोडायचे एकदा बघा. आता इथं मी एक भाग घेतलेला आहे आणि माझ्याकडं हा अशा पद्धतीचा एक कपडा आहे, म्हणजे जो मी ड्रेस शिवला आहे त्याच्या पॅन्टचा कपडा आहे, म्हणजे ड्रेसवरती मॅचिंगसुद्धा दिसलं पाहिजे, थोडीशी डिझाईनसुद्धा दिसली पाहिजे, यासाठी मी या अशा पद्धतीने कपडा त्याच्यावरती जो आपण राऊंड शेपमध्ये कट करून घेतलेला आहे भाग तिथं थोडासा मी जोडून घेत आहे.
अगोदर मी अशा पद्धतीने एक शिलाई मारून घेतली आणि त्यानंतर तो भाग परतून घेतला, म्हणजे आतमध्ये पूर्णपणे शिलाई जाते. आणि राऊंड शेपमध्ये तो भाग पूर्ण जोडून घेतला. एक्स्ट्रा जो कपडा येत आहे तो कटसुद्धा करून घ्यायचा. म्हणजे इथं काय केलं आहे मी, ड्रेसमधला कपडा आणि पॅन्टचा कपडा दोन्हीचा कॉम्बिनेशनमध्ये बॅग शिवत आहे आणि दिसायला सुद्धा छान दिसणार. यासाठी पूर्णपणे सेम एकच कपडा घेतल्यानंतर डिझाईनसुद्धा दिसून येणार नाही, त्यासाठी मग अशा पद्धतीने थोडासा वरच्या साईडला मी जो राऊंड शेपमध्ये कट करून घेतला होता त्या भागाला अशा पद्धतीने जोडून घेतलेला आहे, बघू शकता. आता हा कपडा मी इथं जोडून घेतला आहे. अजून एक कारण आहे, कारण मी बेल्ट हा सेम त्या कपड्यापासून अशा पद्धतीचा कलरचा तयार केला आहे, त्यामुळे मी तिथं थोडासा कपडासुद्धा जोडून घेतलेला आहे. आणि हा बेल्ट मी एक इंचचा रुंदी आणि चौवेचाळीस इंच लांबी अशा पद्धतीने अगोदर तयार करून घेतलेला आहे. आणि हा बेल्ट कसा जोडायचा बघा, आता इथं एका साईडला अर्धा इंच भाग साईडला ठेवायचा आणि मग त्याच्या आतमध्ये अर्धा इंच साईडला दोन्ही साईडला सोडून द्यायचा आणि अशा पद्धतीने बेल्ट ठेवून घ्यायचे आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. आणि बेल्ट हा सरळ आहे का एकदा चेक करून बघायचा. जो मेन कपडा घेतलेला आहे त्याच्या सरळ बाजूला अशा पद्धतीने बेल्ट ठेवून घेतले आहेत आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती शिलाई मारून घेतला आहे. आता इथं मी घेतलेला कपडा अस्तरचा आहे. मी अस्तरचा भाग थोडासा जोडून घेतलेला आहे, त्यामुळे तुम्हाला शिलाई दिसून येत असेल. आता हा भाग कशा पद्धतीने ठेवून घ्यायचा बघा. जो मेन आपण ड्रेसचा कपडा घेतला आहे तो सरळ बाजू ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती सरळ बाजून अस्तरचा भागसुद्धा ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती मग कॅनव्हास ठेवून घ्यायचा. बेल्ट हा त्याच्यावरती सेंटरमध्येच आतमध्ये ठेवून द्यायचा आणि यातला मी पूर्ण आता या पद्धतीने पिन लावून घेतले आहे, बघू शकता. म्हणजे व्यवस्थित तिन्ही भाग राहावेत, हलू नये आणि व्यवस्थित शिलाईसुद्धा मारतेवेळी छान शिलाई मारली जाते त्यासाठी. आणि थोडासा भाग ओपन ठेवला आहे कारण तो भाग पूर्ण परतून घेण्यासाठी. आता इथं कॅनव्हास, अस्तरचा भाग आणि ड्रेसचा भाग म्हणजे आपण बॅग शिवायचा जो मेन कपडा घेतला आहे तो तिन्ही भाग ठेवून अशा पद्धतीने पूर्ण राऊंड शेपमध्ये शिलाई मारून घ्यायची. आणि तुम्ही अगोदर शिवतेवेळी असं व्यवस्थित पिन्स वगैरे लावून ठेवायचे, त्यामुळे शिलाई मारतेवेळी सुद्धा व्यवस्थित शिलाई मारली जाते आणि फिनिशिंगसुद्धा बॅग छान दिसते, कुठेही क्रॉसमध्ये वगैरे शिलाई जाऊ नये यासाठी.
आता यानंतर बघू शकता तुम्ही, मी पूर्ण शिलाई मारून घेतल्यानंतर ज्या पिन्स आहेत त्या काढून घेतल्या, एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घेतला, म्हणजे थोडाफार दिसत आहे तो. आणि जे कोपरे आहेत ते थोडे कट करून घ्यायचे, छोटे छोटे पूर्ण अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे, म्हणजे छान परतली जाते. आणि इथं अस्तरचा भाग आणि ड्रेसचा भाग आहे तिथून असा भाग पूर्ण परतून घ्यायचा. आता इथं मी परतून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थोडीशी इस्त्रीसुद्धा करून घेतली. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही टॉप शिलाईसुद्धा याच्यावरती मारू शकता, पण इस्त्री मारून घेतल्यानंतर खूप छान फिनिशिंग आली आहे, त्यामुळे मी याच्यावरती टॉप शिलाई मारून घेतली नाही. आणि जो थोडासा आपण परतण्यासाठी जागा ठेवला होता त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची अगोदर. आता इथं बेल्टसुद्धा बघू शकता व्यवस्थित बाहेरच्या बाजूला आलेले आहेत, म्हणजे आपण शिलाई मारतेवेळी पूर्ण बेल्ट आतमध्ये ठेवून घेतले होते, त्यामुळे परतल्यानंतर ते बाहेरच्या बाजूला आले. आता यानंतर मी अस्तरचा एक कपडा घेतला आहे, तिन्ही साईडने शिलाई मारून घेतल्या आहेत आणि अशा पद्धतीने त्याच्यावरती जोडून घेत आहे बघा, म्हणजे आतमध्ये एक पॉकेट तयार करण्यासाठी. आता इथं मी अगोदर अशा पद्धतीने एक शिलाई मारून घेतली आणि वरच्या साईडला फोल्ड करून घेतला, म्हणजे तिन्ही साईडने मी अगोदर शिलाई मारून घेतलेली त्या कपड्यावरती, फक्त त्याच्यावरती ठेवून जॉईन करून घेतला. आणि कशा पद्धतीने ओपन भाग ठेवायचा ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आपण जे राऊंड शेपमध्ये भाग तयार केलेला आहे त्या साईडला ओपन भाग ठेवायचा आणि अशा पद्धतीने आतमध्ये एक पॉकेट तयार केला. आता यानंतर हे भाग फक्त जोडून घ्यायचे. आता कशा पद्धतीने जोडून घ्यायचं बघा, हे अशा एका साईडनं अगोदर थोडीशी शिलाई मारून घ्यायची, जो दोन इंचचा आपण भाग कट करून घेतला होता तिथं सेम दुसऱ्या साईडला सुद्धा त्याचप्रमाणे शिलाई मारून घ्यायची. आणि बॅग बघू शकता तुम्ही किती फिनिशिंग वगैरे छान आलेली आहे. त्यामुळे तुम्ही शिवतेवेळी अगोदरच व्यवस्थित मेजरमेंट घ्यायचं, पिन्स वगैरे लावून घ्यायच्या, इस्त्री वगैरे करून घ्यायची, त्यामुळे शिवतेवेळीसुद्धा अशा पद्धतीने फिनिशिंग येते. आता यानंतर हा भाग अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आणि दुसऱ्या साईडचा सुद्धा सेम. आणि अगोदरच आपण भाग पूर्ण परतून घेतल्यामुळे शिलाई वगैरे बाहेरच्या बाजूला अजिबात दिसून येत नाही, फिनिशिंग पूर्णपणे दिसली जाते.
इथं कोणत्याही झीपचा वापरसुद्धा केलेला नाही. अशा पद्धतीने दोन्ही साईडला व्यवस्थित साईडनं शिलाई मारून घ्यायची, दोन्ही भाग धरून. आता इथं मी एका साईडला शिलाई मारून घेतली आहे, त्याचप्रमाणे दुसऱ्या साईडला सुद्धा शिलाई मारून घेतली आहे. आता यानंतर बेल्ट सुद्धा बघू शकता कशा पद्धतीने सेंटरमध्ये आलेले आहेत. आणि हा भाग जो आपण कपडा वेगळा लावला होता तो सुद्धा अशा पद्धतीने वरच्या साईडला येत आहे, दिसायला सुद्धा छान दिसतं. आता तिथे मी एक बटन लावून घेणार आहे.
आता इथं पूर्ण बॅग तयार करून घेतली. एकदा मी तुम्हाला खाली ठेवून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने दिसत आहे ते. बघू शकता तुम्ही, मी छोटं बटन लावून घेतलेलं आहे. मला जे मॅग्नेट बटन असतं मोठं ते भेटलं नाही, तरी मी याला मॅग्नेटचं बटनच लावून घेणार आहे. आता इथं साईडला सुद्धा बघू शकता अशा पद्धतीने मी शिलाई अजून एक मारून घेतली आहे. दोन्ही साईडला असे बेल्ट झालेले आहेत तयार. खूप छान असे बॅग तयार झालेले आहे. पॅन्टेचा कपडा आणि टॉपचा कपडा म्हणजे दोन्ही कपड्याचा इथं मी वापर केलेला आहे. अशा पद्धतीने बॅग तयार आहे आणि यामध्ये तुम्ही मोबाईलसुद्धा ठेवू शकता. मी इथं एकदा मोबाईलसुद्धा ठेवून दाखवते तुम्हाला. बघू शकता अशा पद्धतीने कॅनव्हास वापरलेला आहे आणि ड्रेसचा भाग इथं जीपसुद्धा वापरलेली नाही. आणि या बॅगचा तुम्ही अजून एक पद्धतीने वापर करू शकता. आता इथे तुम्हाला बेल्ट जर नको असतील तर काय करायचं बघा, हे बेल्ट आहे हे पूर्णपणे बॅगच्या आतमध्ये ठेवून द्यायचे आणि बटन लावून घ्यायचं, म्हणजे बाहेरच्या बाजूला बेल्टसुद्धा दिसून येत नाहीत. आणि अशा पद्धतीने तुम्ही हातामध्ये सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला बेल्ट हवा असेल तर तुम्ही बेल्ट घेऊ शकता, नाही तर नको असेल तर तुम्ही बेल्ट आतमध्ये ठेवून हातामध्ये ही बॅग घेऊ शकता. आता दोन्ही पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकता. आता इथं मी बॅगसुद्धा शिवली आहे आणि मी जो वेअर केलेला ड्रेस आहे तो सुद्धा मी शिवला आहे, त्यामुळे दोन्हीसुद्धा तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता अशा पद्धतीने दिसून येत आहे. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ड्रेसवरती मॅचिंग अशी युनिक बॅग नक्की तयार करा.
तर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.